फायनान्स कर्मचाऱ्याला मारहाण करून साडेतीन लाख रुपयाची रक्कम लुटल्याप्रकरणी पाच जणांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर राजेंद्रनगर परिसरात असलेल्या महिलांच्या बचत बचत गटाची जमा झालेली रक्कम घेऊन येत असताना फायनान्स कंपनीचा कर्मचारी आकाश जगन्नाथ शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार माले, तालुका हातकणंगले, याला मारहाण करून त्याच्याकडील तीन लाख त्र्याहत्तर हजाराची रक्कम लुटल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अवघ्या काही तासातच सनी बाबासाहेब शिंदे, वय वर्ष एकोणतीस, राहणार भारतनगर, साळुंके पार्क, किरण स्वामी स्वामी वेदू, वय वर्ष एकतीस, राहणार साळुंके पार्क, राजेंद्रनगर, अभिजित अनिल आवळे, विजय सुरेश कदम, वय वर्ष वीस आणि रोहित सुरेश कदम, वय वर्ष एकतीस एकवीस, तिघे राहणार जवाहरनगर, राजेंद्रनगर, झोपडपट्टी, जुना कंदलगाव नाका यांना अटक केली. कदमवाडी परिसरात असलेल्या हॉटेल लीला लिशाजवळील भारत कंपनीचा वसुली कर्मचारी आकाश जगन्नाथ शिंदे, वय वर्ष सव्वीस, याला अनोळखी चार ते पाच हल्लेखोरांनी मारहाण करून तीन लाख त्र्याहत्तर हजाराची रोकड लंपास केल्याप्रकरणी त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. हा प्रकार रात्रीच्या सुमारास टाकाळा परिसरात घडला होता. सदरच्या घटनेची गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तपास करून घडलेला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्यासह पथके तयार करून रवाना केली. सदर घटनेच्या तांत्रिकदृष्ट्या तपासात तपास करीत असताना या पथकातील पोलिसांना माहिती मिळाली की बचत गटातील संगीता शिंदे यांच्याकडील जमा झालेली तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये नेत असताना त्यांचा मुलगा सनी शिंदे यांनी कट रचल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी सनी याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपल्या साथीदाराच्या मदतीने लुटली लुटीची कबुली दिली. त्यावरून अन्य साथीदारांचे नावे पत्ते विचारून त्यांना ताब्यात घेऊन त्याच्याकडील लुटीतील अडीच लाख रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली एक लाख रुपये किमतीची सुझुकी मोपेड व वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच संशयितांना पुढील तपासासाठी राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस वैभव पाटील, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, प्रवीण पाटील, गजानन गुरव, संतोष बर्गे, विशाल करांडे आणि विलास किरोळकर यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.